I News.
Baglan तालुक्यातील ब्राह्मणगाव, धांद्री, आराई, शेमळी, अजमेर सौंदाणे शिवारातील विहिरीतून पाणी उपसा करणाऱ्या मोटारी चोरणाऱ्या चोरट्यांचा छडा सटाणा पोलिसांनी लावून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला. शेतकऱ्यांना पोलीस स्टेशनला बोलावून पाणी उपसा करणारी मोटरची ओळख परेड घेऊन त्या संदर्भातील खरेदी केली असल्याची बिले पोलिसांनी तपासलीत. गेल्या आठवड्यात धांद्री येथील सचिन दिलीप चव्हाण, ब्राह्मणगाव येथील चंद्रकांत नारायण अहिरे, हसीम जमाल सय्यद, देविदास नानाजी वाघ, चंद्रकांत विलास अहिरे यांना पोलिसांनी पाणी उपसा करणाऱ्या मोटारी चोरी संदर्भात संशयित म्हणून ताब्यात घेतले होते. पोलिसी हिसका दाखवल्यानंतर मोटारी चोरी केली असल्याची कबुली संशयितांनी दिली. त्यांना 6 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. दरम्यानच्या काळात पोलिसांनी चोरट्यांकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले. चोरी गेलेल्या मोटारीच्या मालकांकडून मुद्देमालाची खात्री पोलिसांनी करून घेतली. पोलिसांनी उघड केलेल्या या प्रकाराचे शेतकऱ्यांनी कौतुक केले. शहरातील विविध उपनगरातून चोरी गेलेल्या दुचाकी वाहनांचाही छडा पोलिसांनी लावावा अशी मागणी होत आहे.
दिनांक 8/7/2025 रोजी लखमापूर गावातील अनिल भांबरे यांच्या शेतातील विहिरीमध्ये इलेक्ट्रिक मोटर पंप चोरी झाल्याबाबत तक्रार त्यांनी दिलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार रुपेश ठोके यांच्याकडे देण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये तपास पथक तयार करण्यात आलेलं होतं. तपास पथकाने गोपनीय माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर, गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीच्या आधारावर सुरुवातीला आपण तीन सस्पेक्ट संशयित ताब्यात घेतले होते. त्यांचे नाव आहे सचिन दिलीप चव्हाण, चंद्रकांत नारायण अहिरे, हासिम जमाल सय्यद, राहणार ब्राह्मणगाव. या तीन लोकांना आधी ताब्यात घेण्यात आले होते. त्यानंतर त्यांनी त्यांचे दोन साथीदार आणखी त्यांचे नाव दिलेले आहेत, देवीदास नानाजी वाघ, चंद्रकांत विलास आहिरे असे पाच आरोपी आपण सदर गुन्ह्याच्या चौकशी कामी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी आपल्याला गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. लखमापूर गावातील मोटर त्यांनी काढून दिलेली आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी लखमापूर, ब्राह्मणगाव, आराई आणि अजमेर सौंदाणा परिसरात देखील बऱ्याच ठिकाणी शेतातील विहिरींचे मोटर, इलेक्ट्रिक पंप, जलपरी चोरी केल्याबाबत कबूल केलेली आहे आणि त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला 1,13,000 रुपये किमतीचा 11 जलपरी मोटर जप्त करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.
I News.